पालघर जिल्ह्यात रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे वाडा मनोर तात्पुरता बनवलेल्या रस्त्यावरून पाणी जात असल्यामुळे हा संपर्क तुटलाय. वाड्याकडे जाणाऱ्या नागरिकांनो, वाहन चालकांनो सावधान! प्रचंड पावसामुळे हा संपर्क तुटलाय. आताची सर्वात मोठी बातमी आहे. वाडा मनोर मार्गावरील दुरुस्तीमुळे अजूनही हा मार्ग खुला झालेला नाहीये, तर पर्यायी मार्ग बुडला असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. नादुरुस्त ब्रिजमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने युद्ध पातळीवर दुरुस्तीचे काम हाती घेऊन हे काम पूर्ण केले तरी सुद्धा मात्र या नवीन दुरुस्तीच्या कामावरून वाहतूक कधी सुरू करणार हे अजूनही समजलं नसल्यामुळे सध्या सध्या तरी वाडा मार्गे जाणाऱ्या नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलिसांच्या माहितीनंतरच या ठिकाणी प्रवास करावा. सध्या तरी वाडा मनोर वाहतूक संपर्क तुटलेला आहे. तर तारापूर एमआयडीसी रेल्वे ब्रिज ते मुकुट टँक यामधल्या रस्त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे या ठिकाणी लहान गाड्यांचा संपर्क तुटलाय. रस्त्यावरील अतिक्रमणे वाढत असल्यामुळे पाणी जाण्यासाठी जागा कमी पडत असल्यामुळे बोईसर सरावली तारापूर एमआयडीसीमध्ये पाणी साचण्याची समस्या वाढतीये. नालेसफाईच्या नावाने लाखो रुपये खर्च करण्यात येतो, कागदोपत्री दिखावा ग्रामपंचायतीकडून केला जातो. खरं तर वार्ड सदस्यांना नालेसफाईची जिम्मेदारी देऊन ग्रामविकास अधिकारी त्या नालेसफाईकडे कधी फिरकत देखील नाही. साईबाबा नगर येथील हे दृश्य असून बोईसर सरावली खैरेपाडा ग्रामपंचायत हद्दीत देखील हीच परिस्थिती उद्भवतीये.